खाली मुंडे वर पाय. शेतकरी संघटनेचा, शेतकरी संघटनेचा अरे कोण म्हणला देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही. पैसे द्या, पैसे तुम्ही देत नाही. पैसे आम्ही घेताय का? पैसे आम्ही घ्या.
अरे कोण म्हणलं देत नाही? अरे कोण म्हणलं देत नाही? कोण म्हणलं देत नाही? शेतकरी संघटनेचा,
हम तुम्हारे साथ हैं.
असणाऱ्या कारखानदारांचा, असणाऱ्या कारखानदारांचा.
अरे कारखाना प्रशासनाचं करायचं काय? अरे धिक्कार असो, धिक्कार असो.
विषय असणाऱ्या जिल्ह्यातील कारखानदारांनी शेतकऱ्यांचे पैसे अडवून ठेवलेले आहेत आणि आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना, असणाऱ्या आयुक्तांना आम्ही वारंवार सूचना करतोय, पण त्यांनी अजूनपर्यंत शेतकऱ्यांना न्याय दिला नाही. हातबल असणारे कारखानदार जाणीवपूर्वक शेतकऱ्यांना त्रास देत आहेत आणि त्याच्यामुळं पर्याय राहिला नाही शेतकऱ्यांपाशी आत्महत्या करण्या व्यतिरिक्त. आयुक्तांना विचारलं, आयुक्त म्हणतात आम्ही काय करू शकत नाही. आणि जवळजवळ प्रत्येक शेतकऱ्याचे पैसे कोट्यवधी रुपये कारखानदारांनी अडवून धरलेले आहेत. पैसे द्यायला नकार देतात. 3 महिने झाले तरी अजून पैसे नाही, गेल्या वर्षीचे अजून पैसे दिलेले नाही. त्यासाठी आम्ही आज.